शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर येथे बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी दिली. या सोहळ्यानिमित्त बुधवारी लक्ष्मीनारायण सत्संग मंडळाच्या वतीने हनुमान चालिसा पठण कार्यक्रमाने सुरुवात करण्यात आली. यावेळी महंत संगमनाथ महाराज, देवस्थान अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, विश्वस्त नितीन पुंड, सुनीता पुंड, चंद्रकांत फुलारी, रविकांत काबरा, चेतना काबरा यांच्या हस्ते आरती करण्यात आली. वीस जानेवारी रोजी शनी मारुती मंदिर येथे सामुदायिक राम हनुमान यज्ञाचे सकाळी आठ ते बारा या वेळेत आयोजन करण्यात आले आहे. बावीस जानेवारी रोजी गीत रामायणामधील काही प्रसंग सादर करून सनातन संस्कृतीविषयीचे महत्त्व कार्यक्रमाच्या माध्यमातून विशद करण्यात येणार आहे. तसेच अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. तसेच त्यानंतर आरती झाल्यावर प्रसादाचे वाटप करण्यात येईल. यानिमित्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई, भव्य मंडप व्यवस्था, मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट, परिसरात भगवे ध्वज लावून या सोहळ्याची भव्य दिव्यता मंदिर परिसरातून दिसणार आहे. नगर शहरातील नागरिकांनी या सोहळ्यात सहभागी व्हावे, तसेच आपापल्या परिसरातील मंदिरावरही सुशोभीकरण करून आरतीसह विविध कार्यक्रम करावेत. तसेच नागरिकांनी आपल्या घरी दुपारी आरती आणि सायंकाळी दिवे लावून या सोहळ्याचे साक्षीदार व्हावे असे आवाहन ॲडव्होकेट आगरकर यांनी केले. यावेळी महंत संगमनाथ महाराज, उपाध्यक्ष पंडितराव खरपुडे, सचिव अशोकराव कानडे, बापूसाहेब एकाडे, हरिभाऊ फुलसौंदर, माणिकराव विधाते, नितीन पुंड आदी उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.